ते निर्णय लवकर घ्यायला पाहिजे आता समिती गठीत करणार आहे पण कर्जमाफी कधी करणार हे सांगितलं पाहिजे ना सरकारनं समितीचा अहवाल कधी येईल त्याच्यामुळे आणि दिव्यांगाचं नेमकं किती मानधन वाढवणार आहे हा विषय राहिलेला आहे तरी आम्ही आता बैठ हे घेतोय बैठक कार्यकर्त्याची घेतोय कार्यकर्त्यांना सांगतोय की सध्या आक्रमक थोड्या दोन तीन तास तरी थांबावं निर्णय होईल मला तर ॲडमिट व्हायला सांगितलं आहे तिच्या सर पिवळी लगवी होत असल्यामुळं त्याचे प्रॉब्लेम वयावर होत आहे तर आम्ही सांगू हे दोन वाजता सांगू ठीक आहे हा हा खर तर लवकर निर्णय व्हायला पाहिजे होता आणि दिवसांदिवस आता आम्ही त्यांना म्हटलं का उच्चस्तरीय कर्जमाफीची समिती नेमणार आहे आणि अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी तुम्ही करणार ते कुठल्या तारखेला करणार आहे किती दिवस लागणार आहे हे सरकार सध्या सांगत नाहीये म्हणजे नव्वद टक्के जे सरकार कर्जमाफीबद्दल बोलत नव्हतं ते सरकार आता कर्जमाफीबद्दल बोलायला लागलेलं ला आहे आता फक्त कधीपर्यंत करणार एवढा निर्णय बाकी आहे तर त्यासाठी आता त्यासा त्यासा आम्ही सगळे कार्यकर्ते बसणार आहोत त्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा सरकारला वेळ द्यायचा का मुख्यमंत्री म्हणतात का तुम्ही बैठक घ्या आता तुमची समिती गठीत करणे अहवाल तयार करणे आणि माफी देणे बैठकीतही आपण कोणती तारीख निश्चित करायची ते आपण बैठकीत आठ दिवसात बैठक लावू त्याच्यात तारीख निश्चित करू तारीख निश्चित करण्यासाठी त्यांनी पुन्हा आठ दहा दिवस मागितले आहे पाहू आता आम्ही सर्व कार्यकर्त्यांना विचारू ठरवतोय बंदोबस्त खूप वाढवला आहे म्हणजे प्रत्येक तालुक्यावर महाराष्ट्रभर कार्यकर्ते काही कमी पडणार नाही त्या बंदोबस्तला कारण ही रोज मेल्यापेक्षा मरण परवडलं अशी एक मानसिकता लोकांची आहे कार्यकर्त्यांना काय बैठकानं आजचा निर्णयापर्यंत काही करू नये निर्णय झाल्यावर माझी तर मानसिकता आहे का सोळा तारखेपासून पाणी त्याग करावं हो। आणि आंदोलन अधिक उग्र करण्याची आमची त्या ते, ते कार्यकर्ते मला मी खूप आक्रमक पद्धतीनं कालही करणार होते अजितदादाच्या घरी जात म्हणत होते मी त्यांना सांगितलं नको जाऊ आणि आता ते म्हणे तुमची तब्येत खालावत आहे सरकार निर्णय घ्यायला वेळ लावत आहे तुम्ही आम्हाला काही सांगू नका तुमचं मरण आम्हाला काही इतकं तब्येत बेकार होत असताना सरकार निर्णय घेत तर तुमच्या मरणापेक्षा दुसरं तुमच्या अशा हालापेक्षा दुसरं काही महत्वाचं नाही आहे तर भावनेत येऊन ते त्यांनी केलं असेल त्यांनी करू नये इतकी विनंती करतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट